सुमित्राताई आज दुपारपासूनच खूप अस्वस्थ होत्या. घरातील कामात देखील त्यांचे लक्ष लागत नव्हते. नेहमी अगदी प्रेमाने सर्व काही करणारी आपली पत्नी इतकी अस्वस्थ झालेली पाहून शामराव देखील काळजीत पडले. खरं तर गेले 4 महिने या उभयतांनी घरात काही गोडधोड केले नव्हते की कुणा नातेवाईकांकडे गेले नव्हते. सुमित्राताई आणि शामराव हे सुखवस्तू कुटुंबातील जोडपे. लग्नाला 10 वर्षे होऊनही घरात पाळणा हलेना. अपत्यप्राप्तीसाठी नातेवाईकांनी थोरामोठ्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टींची त्यांनी मनोभावे पूर्तता केली. शेवटी वर्तमानपत्रातील एका जाहिरातीने त्यांचे लक्ष वेधले. आता हा शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी डॉक्टर पाटील यांच्याकडे उपचार करण्याचे ठरवले आणि आश्चर्य म्हणजे अगदी पहिल्याच महिन्यात त्यांना गोड बातमी मिळाली. त्यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. मोठ्या कौतुकाने बाळाचे सर्व काही केले. स्वाराध्य हा त्यांचा एकुलता एक मुलगा त्यांचे सर्वस्व होते. दोघांच्याही प्रेमात आणि संस्कारात स्वाराध्य वाढत होता. शालेय व महाविद्यालयीन जीवनात तो एक हुशार आणि अष्टपैलू विद्यार्थी म्हणून सर्वांचाच लाडका होता. पुढे स्वाराध्यने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली आणि पहिल्याच प्रयत्नात तो गट अ अधिकारी झाला. सुमित्राताई आणि शामरावांना स्वाराध्यचा फार फार अभिमान वाटत होता. त्यांच्याच ऑफिसमधल्या एक सुंदर आणि गुणी मुलीशी त्याचे आधी प्रेम आणि मग लग्न ठरले होते. रेवती स्वाराध्यची होणारी पत्नी ही देखील बुद्धिमान होती. आपल्या एकुलत्या एका मुलाच्या लग्नाच्या तयारीत काहीही कमी पडू नये म्हणून सुमित्राताई आणि शामराव बारीक सारीक गोष्टींची काळजी घेत होते. सगळं काही सुरळीत चालू होते आणि अचानक एके दिवशी एका वाईट बातमीने सगळ्या आनंदावर विरजण घातले. रेवतीचे एका अपघातात निधन झाले. स्वाराध्यला या बातमीचा इतका जबरदस्त धक्का बसला की गेले 4 महिने तो अबोल, निर्विकार झाला होता. मानसोपचार तज्ज्ञही त्याच्या त्या अवस्थेपुढे हतबल झाले. सुमित्राताई आणि शामराव फार खचून गेले होते.
आज अचानक एक फोन आला. पलीकडून एक मुलगी बोलत होती. तिने स्वाराध्यला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. फोनवरील त्या संभाषणाने सुमित्राताई अस्वस्थ होत्या. कोण असेल ही मुलगी? हिला स्वाराध्यला का भेटायचे आहे? या विचाराने सुमित्राताई बेचैन झाल्या होत्या आणि म्हणूनच सकाळपासून त्या अस्वस्थ होत्या. फोनवर सांगितल्याप्रमाणे ती मुलगी घरी आली. येताच तिने सुमित्राताई आणि शामरावांना वाकून नमस्कार केला. सुमित्राताईंनी चहा केला. चहा घेत ती सांगू लागली, मी प्रिया कुलकर्णी. गेली 2 वर्ष हृदयविकाराने आजारी होते. हृदय प्रत्यारोपण हाच एकमेव उपाय डॉक्टरांनी सांगितला होता. हृदयदाता न मिळाल्याने माझी जगण्याची उमेदच संपली होती. पण 4 महिन्यापूर्वी आमच्या डॉक्टरांचा मला फोन आला. रेवती जोशी नावाची एक तरुणी आपले हृदय मला देणार होती. ती अखेरचे श्वास घेत होती. तिची शेवटची इच्छा म्हणून मला तिने भेटायला बोलवले. तेव्हा शेवटच्या क्षणी रेवतीने मला स्वाराध्यविषयी सर्व सांगितले आणि या जगाचा निरोप घेतला. माझ्यावर यशस्वी शस्त्रक्रिया झाली आणि रेवतीने मला नवीन जीवनदान दिले. खरं सांगू, त्या दिवसापासून माझे मन स्वाराध्यला भेटण्यासाठी आतुर झाले आहे. कृपया मला त्याला भेटू द्या. सुमित्राताई आणि शामरावांना हे काय चालले आहे काही कळेना. त्यांनी प्रियाला स्वाराध्यच्या फोडी दाखवली. पाठमोऱ्या स्वाराध्यला हाक मारण्यासाठी नकळतच प्रियाच्या मुखातून शब्द निघाले, स्वरू. आणि काय आश्चर्य, निर्विकार स्वाराध्य पटकन मागे वळला. दोघे एकमेकांकडे पाहू लागले. प्रियाने धावत जाऊन स्वाराध्यला मिठी मारली. स्वाराध्यच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. एका हृदयाची साद दुसऱ्या हृदयाने ऐकली होती.